नमस्कार. आज आपण एक वेगळ्या स्रोताचा आढावा घेणार आहोत. आपल्याकडे एक हिंदी ऑडिओ मार्गदर्शिका आहे.
अच्छा.
हो, आणि ती S I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन अगदी सोप्या भाषेत समजावून सांगते.
हम्म इंटरेस्टिंग.
तर मग याच मार्गदर्शिकेच्या आधारे S I P नक्की काय आहे, कसं काम करतं, हे जरा अं, काय म्हणतात त्याला, खोलात जाऊन पाहूया.
हो, नक्कीच. आणि मला वाटतं या मार्गदर्शिकेचा उद्देश अगदी सरळ आहे. म्हणजे गुंतवणुकीसारखा विषय आहे ना, तो सोपा करायचा.
बरोबर.
सामान्य माणसांपर्यंत पोचवायचा. त्यांनी सुरुवातच केली आहे एस आय पीच्या अगदी मूळ कल्पनेपासून.
अगदी. मार्गदर्शिकेत असं म्हटलंय की S I P म्हणजे दर महिन्याला एक ठरलेली छोटी रक्कम गुंतवत राहणं.
हम्म.
त्यांनी तुलना थेट ई एम आयशी केली आहे, जे आपल्याला ओळखीचं वाटतं खूप. पण याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? फक्त नियमितता की अजून काही आहे त्यात?
मला वाटतं ना, त्या मार्गदर्शिकेत ई एम आयचा जो संदर्भ आहे तो फक्त नियमिततेसाठी नाहीये.
अच्छा.
हो, ती एक मानसिकता आहे. जसं आपण नाही का घराचं किंवा गाडीचं लोन असलं की ई एम आय भरतोच.
हो, ते बंधनकारक वाटतं.
अगदी. तसंच भविष्यातल्या ध्येयांसाठी, म्हणजे मुलांचं शिक्षण असेल, स्वतःचं घर किंवा अगदी निवृत्तीसाठी नियमित बचत करणं किंवा गुंतवणूक म्हणूया, किती महत्वाची आहे हे बिंबवण्याचा प्रयत्न दिसतोय.
हम्म.
आणि ही रक्कम थेट म्युच्युअल फंडात गुंतवली जाते असंही त्यांनी स्पष्ट केले बरं का.
अच्छा. म्हणजे ही फक्त पैशांची नाही तर सवयीची, शिस्तीची गोष्ट आहे असं त्या मार्गदर्शिकेला म्हणायचंय.
बरोबर.
आणि त्यात असेही म्हटलंय की बाजारातल्या चढ उताराचा फायदा मिळतो, ॲव्हरेजिंग म्हणतात त्याला बहुतेक.
हो, रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग, त्याचाही उल्लेख आहे.
ते कसं काम करतं याबद्दल काय म्हटलंय मार्गदर्शिकेत?
हो, त्यांनी तेही अगदी सोप्या भाषेत मांडलंय. मार्गदर्शिकेनुसार कसं आहे की जेव्हा बाजार खाली असतो तेव्हा त्याच ठरलेल्या रकमेत आपल्याला जास्त म्युच्युअल फंड युनिट्स मिळतात.
हम्म.
आणि जेव्हा बाजारावर जातो तेव्हा साहजिकच कमी युनिट्स मिळतात.
बरोबर.
मग दीर्घकाळात काय होतं, यामुळे आपल्या खरेदीची जी सरासरी किंमत आहे ती कमी राहते.
अच्छा.
एकदम मोठी रक्कम एकाच वेळी गुंतवण्यापेक्षा हा धोका कमी करण्याचा एक मार्ग आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हे खरंच महत्वाचं आहे. म्हणजे बाजाराची वेळ साधण्याचा किंवा त्याचा अंदाज लावण्याचा तो ताण नाहीये यात.
अजिबात नाही.
नियमित गुंतवणुकीतून फायदा मिळवण्याची ही पद्धत आहे. म्हणूनच मार्गदर्शिकेत याला स्मार्ट पद्धत म्हटलं असेल कदाचित.
अगदी.
विशेषतः भविष्यातली मोठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी, घर, शिक्षण, निवृत्ती नियोजन.
अगदी. स्मार्ट यासाठीच, कारण ती गुंतवणुकीतले दोन मोठे अडथळे आहेत ना, ते दूर करते.
कोणते?
एक म्हणजे मोठी रक्कम एकदम उभी करण्याची गरज नाही लागत.
हो, बरोबर.
आणि दुसरी म्हणजे बाजारातल्या अस्थिरतेची भीती कमी होते.
हां.
शिस्तबद्ध दृष्टिकोन आणि अ, हे जे आपण बोललो रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग, याच्या माध्यमातनं हळूहळू संपत्ती निर्माण करण्याचा मार्ग ती दाखवते असं मार्गदर्शिकेनं जोर देऊन सांगितले.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आणि त्या ऑडिओ मार्गदर्शिकेतून मुख्य मुद्दा काय घेण्यासारखा आहे? मला वाटतं S I P हा गुंतवणुकीचा एक
काय म्हणू, लोकशाही मार्ग आहे.
हो, छान शब्द आहे.
जो शिस्त, सातत्य आणि छोट्या रकमेतून मोठी उद्दिष्टे गाठायची संधी देतो. जसा ई एम I आपल्याला वस्तू मिळवून देतो, तसा एस I P भविष्यातली स्वप्न साकारायला मदत करतो, असं त्या मार्गदर्शिकेचं म्हणणं आहे, बरोबर?
अगदी बरोबर. आणि याचा व्यापक अर्थ जर पाहिला तर ती मार्गदर्शिका हेच सांगू पाहते की आर्थिक स्वातंत्र्य किंवा मोठी ध्येय ही फक्त काही मोजक्या लोकांसाठी नाहीत.
हम्म.
लहान, नियमित आणि शिस्तबद्ध पावलांनी कोणीही ती गाठू शकतं. ही पद्धत गुंतवणुकीला कमी भीतीदायक आणि जास्त व्यवहार्य बनवते.
हो.
त्यामुळे स्वप्न प्रत्यक्षात आणणं शक्य वाटू लागतं.
खरंय. हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात.
काय?
की जर या मार्गदर्शिकेत एस I P इतकं सोपं, फायद्याचं आणि स्वप्न पूर्ण करणारं म्हणून मांडलं आहे, तर मग लोकांना अशी छोटी, सातत्यपूर्ण सुरुवात करण्यापासून नेमकं काय अडवत असेल?
हम्म, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच.